नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्याला चाळीस साईजचा ब्लाऊजची पेपर कटिंग पाहायची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला चाळीस साईजचे मापे कशी घ्यायचे आहेत. पण आज तुम्हाला जी काही आपण मापे उतरवून घेत असतात त्या पद्धतीने पण मी उतरवून घेतलेले आहेत, तरी पण तुम्हाला ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची आहेत तर ते मी इथे तुम्हाला म्हणजे दोन्हीतलं मार्जिन किंवा मापे जे आहेत ते कशा पद्धतीने सेम येतात ते तुम्हाला इथे दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि शेवटपर्यंत पाहिल्याच्या नंतर तुम्हाला समजणार आहे की आपल्याला चाळीस साईजला मापे किती घ्यायचे आहेत, कशी घ्यायचे आहेत. तर वेळ न घालवता आपण चला सुरुवात करू. तर इथे पाहू शकतात मैत्रिणींनो, आज आपल्याला ब्लाऊजवरून माप घेऊन चाळीस साईजचा आपल्याला पेपर कटिंग पाहायचे आहे. तर म्हटलं की आपण डायरेक्ट मापे टाकून इथं उतरवून घेतलेले आहेत. पाहू शकतात चाळीस साईजचे मी मापे जे आहेत ते घेतलेले आहेत, तरी पण तुम्हाला मी आज इथे ब्लाऊजवरून दाखवणार आहे कशा पद्धतीने मापे घ्यायचे आहेत, कशी घ्यायचे आहेत ते सर्व काही तुम्हाला इथे सांगणार आहे. पाहू शकतात इथे मी हा पेपर घेतलेला आहे. आता आपल्याला अगोदर काय करायचं असतं, छातीचा चौथा भाग म्हणजे काय, बऱ्याच जणींना प्रश्न पडत असतो. तर आपल्याला ज्या साईडने हुके लावलेले आहेत त्या साईडपासून आपल्याला छातीचा चौथा भाग जो आहे तो मोजून घ्यायचा असतो. तर हे पहा, अशा रीतीने आपण हे मोजून घेत असतात. एक साईड ज्या साईडने आपण हुके लावलेले आहेत ती साईड घ्यायची आहे आणि एकदम गळ्याच्या एकदम कडेला टेप ठेवायचा आहे आणि मोंढ्याचा जो भाग आहे बाही जॉईंट केलेला तिथे आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं असतं. तर इथे दहा भरत आहे, दहा म्हणजे आपल्याला हे चाळीस साईजचं ब्लाऊज आहे. आता हे झालं आपलं छातीचं. त्यानंतर आपल्याला उंची मोजून घ्यायची आहे. तर आता आपण बॅक साईडने उंची मोजून घेणार आहे. जिथे शोल्डर जॉईंट केलेला आहे तिथून आपल्याला कमरेपर्यंत अशा पद्धतीने हे मोजून घ्यायचं आहे. तर पाहू शकता तिथे साडेतेरा भरत आहे, साडेतेरा भरत आहे. तर आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा वाढून घ्यायचं आहे. तर ज्यावेळेस आपले चाळीस साईजची जी काही माप असतात त्याला आपल्याला उंची जी आहे ते आपल्याला चौदा घ्यायची असते, कारण चौदा घेतली तर कम्फर्टेबल वाटतं, जास्त हापही घेतला तुम्ही तर ब्लाऊज व्यवस्थित वाटत नाही. त्याच्यासाठी मग आपण इथे पाठीमागलच्या साईडला आपण एक इंच वाढून घेत असतात. चौदा मध्ये एक इंच वाढवलं की इथे पहा मी इथे चौदा घेतलेला आहे, चौदा मध्ये एक इंच वाढवायचा आहे. पाठीमागलच्या पार्टसाठी आपल्याला पंधराची उंची टाकून घ्यायची आहे आणि पुढच्या पार्टसाठी आपल्याला साडेपंधरा घ्यायची आहे. तर आता इथे मी साडेपंधरावर मार्किंग करून घेणार आहे. या पद्धतीने आपल्याला हे मार्किंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपला छातीचा चौथा भाग किती होता, दहा. दहावर पण आपण मार्किंग करणार आहे आणि दोन इंच आपल्याला शिलाईसाठी घ्यायचं आहे. पाहू शकता इथं आपल्याला दोन इंच शिलाईसाठी घ्यायचं आहे. तर टोटल आपल्याला ही घडी जी आहे ती बाराची घ्यायची आहे. या साईडने पण आपल्याला बारावर मार्किंग करायचे आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हे साडेपंधरा जे आहे तिथे आपण या पद्धतीने मापे टाकून घेत असतात. तर हे पहा, आता हे बॉक्स तयार करून घेतलेला आहे. इथून आपण हे बाराचा पॉईंट घेतलेला आहे, इथं साडेपंधराचा घेतलेला आहे. आता आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे. आता ह्या ब्लाऊजचा आपल्याला शोल्डर मोजून घ्यायचा आहे. तर हे पहा, या ब्लाऊजचं शोल्डर आहे हे पहा, इथं सव्वा दोन पण नाहीये आणि अडीच पण नाही. मग आपल्याला इथे शोल्डर किती घ्यायचं आहे, सव्वा दोनचं घ्यायचं आहे तयार. म्हणजे आपण इथं पूर्ण शोल्डर टाकलेला आहे सव्वा पाच. मी जी काही मापे सांगत असते ती तुम्हाला अशा पद्धतीने कम्फर्टेबल ती शोल्डर जे आहे ना तर त्याच पद्धतीने घ्यायचं आहे. सव्वा दोनचं शोल्डर असेल तर तुमचा फुगा वगैरे पडणार नाही त्याच्यामध्ये. आता इथं आपण गळा रुंदी घेणार आहेत सव्वा दोन, कारण आपल्याला हे शोल्डर जे आहे ती तीनचं राहणार आहे. तुम्हाला जास्त पसरट गळा पाहिजे असेल तर तो तुम्हाला अडीचचं घ्यायचा आहे. तर टोटल आपल्याला इथं शोल्डर साडेपाचचं घ्यायचं आहे. ज्यावेळेस तुम्हाला गळा रुंदी अडीचची पाहिजे आहे, पण आता याला नॉट लावायचे नाहीत मला, त्याच्यामुळे मी सव्वा दोनचं घेतलेलं आहे. आणि तुम्हाला जर नॉट लावायचे असतील तर तुम्हाला साडेपाचचं शोल्डर घ्यायचं आहे. आता इथं आपण पुढचा गळा किती घेतलेला आहे, सहा घेतलेला आहे. त्यानंतर मोंढा घेतलेला आहे चाळीस साईजचा, आपल्याला सहा घ्यायचा आहे. तर इथं आपण सहा घेतलेला आहे. इथंही सहावर मार्किंग करायचे आहे. हे अंतर आपलं किती आलेलं आहे हे चेक करायचं आहे. पावणे सात आलेलं आहे. तर इथलं पण आपलं पावणे सात आलेलं आहे का हे चेक करायचं आहे. तर परफेक्ट असं आलेलं आहे. आणि इथे आपल्याला ही रेष मारून लाईन मारायची आहे. हे पहा, हा बॉक्स तयार केलेला आहे. आता हे सहा आहे तर आपल्याला सहाचं निम्म करायचं आहे तीन. तीनवर मार्किंग केलेलं आहे. छातीचा चौथा भाग आहे आपला दहा. दहावर एक मार्किंग करायचे आहे. पाठीमागलचा मोंड्याची खोली आहे सव्वा एक, पुढच्या मोंड्याची खोली आहे पावणे एक. आणि इथून आपल्याला आता हे मोंड्याचा आकार जो आहे तो देऊन घ्यायचा आहे. इथं आपल्याला पाव इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तसंच आपल्याला पुढचाही मोंड्याचा जो आकार आहे तोही घ्यायचा आहे. हे पहा, इथंही आपण आकार जो आहे तो देऊन घेतलेला आहे. त्यानंतर आता इथं गळा रुंदी घ्यायची आहे आपल्याला, जी आपण वरच्या साईडला घेतलेली आहे तीच घ्यायची आहे. सरळ लाईन घ्यायची आहे आणि पुढच्या गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला क्रॉस पट्टी घ्यायची आहे. पुढच्या साईडने आपल्याला साडेतीनची घ्यायची आहे आणि तीनवर एक मार्क करायचा आहे. इथंही आपल्याला तीनवर करायचे आहे पाठीमागलच्या साईडला आणि इथून आपण सरळ रेषा मारून घेणार आहे. हे पहा, आता हे टोटल आपण पूर्ण छातीचा जो भाग आहे तो किती घेतलेला आहे, बारा. बारा मध्ये आपल्याला टेप जो आहे तो असा फोल्ड करायचा आहे. बाराचं निम्म होणार आहे आपलं सहा, म्हणजे आपला मोंढा आणि कटोरी सेम आलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथून घ्यायचं आहे सव्वा दोन म्हणजे ह्या सव्वा दोन जर घेतला चाळीस साईजला छानपैकी बसतो असा. साईड पीसचा जो भाग आहे तो कमी घेतल्याच्या नंतर इथे आपण आकार देऊन घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला क्रॉस पट्टीचा आकार देऊन घ्यायचा आहे. आता आपण ह्या ब्लाऊजवरून कंबर जी आहे ती मोजून घेणार आहे. तर हे पहा, आता इथे तुम्हाला कटोरी पण दाखवणार आहे कितीची आहे ती. तर हे पहा, इथं कटोरी पण आपली सहाची आहे. त्यानंतर पुढचा गळा म्हणजे आपण जिथे कटोरी जॉईंट केलेली आहे तिथून शोल्डरपर्यंत आपल्याला टेप ठेवायचा आहे. साडेचार भरत आहे. साडेचार मध्ये आपण दीड इंच मिळवणार आहे, तर आपला सहा पुढचा गळा आलेला आहे. जे की मी इथे जी मापे उतरवून घेतलेले आहे, दररोज तुम्हाला अशा पद्धतीने जी काही माप सांगत असते त्याच पद्धतीने आपल्याला ब्लाऊजवरून पण आलं पाहिजे. तर आता हे उतरवून घेतलेलं आहे. आता हे तयार कटोरी किती साईजची आहे, सहा. त्यानंतर इथं तर इथे आपण हे कटोरी ब्लाऊज पुढचा भाग जो आहे साईज किती लिहिलेली आहे, चाळीस साईज. मोंढा लिहिलेला आहे आपण सहा, पुढचा गळा लिहिलेला आहे सहा, शोल्डर लिहिलेला आहे आपण इथं तीन इंच. तर इथं आपल्याला क्रॉस पट्टी आहे साडेतीन, त्यानंतर इथं आहे आपले तीन इंच आणि आपल्याला कमरेच्या साईडने कमी घ्यायचं असतं. तर आता आपली ही पूर्ण कंबर जी आहे ती चेक करून घ्यायची आहे ब्लाऊजवरून. हे पहा चौतीस येत आहे. तर आपण याची कंबर जी आहे ती खूप कमी आहे, तर त्यांना हा ब्लाऊज फिट होत आहे. छत्तीस ठेवायचे आहे. तर मग आपल्या इथं जी काही कमरेचं माप घेतलेलं आहे आपण साडे अकराचं ते घ्यायचं आहे, कारण छातीपेक्षा कंबर जी आहे ना अर्धा इंचच कंप कमीत कमी करून घ्यायचे आहे आपल्याला. अशा रीतीने हे झालेलं आहे. आता आपण इथे गळ्याच्या साईडने क्रॉसमध्ये पाव इंच अंतर जे आहे ती घेणार आहे. दररोजच्या पेपरमध्ये आपण पाहिलेलंच आहे. हे आता कट करून घेणार आहे.
तर हे पहा, अशा पद्धतीने आपलं हे कट झालेले आहे दोन्हीही पार्ट, पाठीमागलचाही आणि पुढचाही. आता आपल्याला हे पुढचा जो आहे तो हे मोंढ्याचा आकार किंवा ही क्रॉसपट्टी कटोरी गळ्याचा भाग जो आहे तो हे पूर्ण कट करून घ्यायचा आहे. हे साईडला ठेवणार आहेत आणि इथे आपल्याला गळ्याची रुंदी जी आहे ती टाकून घ्यायची आहे सव्वा दोन. त्यानंतर पाठीमागलचा गळा किती घेतलेला आहे आपण दहा इंच. त्यानंतर पाठीमागलची उंची घेणार आहेत आपण चौदा प्लस एक इंच पंधरावर मार्किंग करणार आहेत. आणि इथून आपल्याला हे एक्स्ट्राचा जो भाग आहे, कारण आपण पाठीमागलचा आणि पुढचा जो भाग आहे तो आपण सेम कट केलेला आहे, त्यासाठी हे पहा. आता इथून आपण हे बॅक साईडला तुम्हाला गळ्याची उंची मोजून घ्यायची आहे. मी अंदाजे इथं दहा सांगितलेले आहे. आता ब्लाऊजवरून जरी घेतले तुम्ही तर आपल्याला ब्लाऊजवरून अशा पद्धतीने चेक करायचे आहे. तर हे पहा, ब्लाऊजवरून जरी तुम्ही चेक केली इथं तयार आलेले आहे आणि एक्स्ट्रा आपण इथं घेतलेला आहे, तर अगदी परफेक्ट ब्लाऊजवरून पण आलेले आहे. आता इथं आपण हा अडीच वर मार्किंग करणार आहेत आणि हा बॉक्स तयार करणार आहेत. हे पहा, आता इथून आपण हे गळ्याचा राऊंड देणार आहेत. त्यानंतर पाठीचा टक्स घ्यायचा आहे आपल्याला पाच इंच आडवा, उभा घ्यायचा आहे आपल्याला चार इंच, कारण आपला डीप नेकमध्ये पाठीमागे गळ्याचा भाग आहे त्याच्यामुळे आपल्याला इथे घ्यायचा आहे. उभा टक्स जो आहे तो चार इंच आणि आडवा पाच इंच. त्यानंतर पाठीचा गळा घ्यायचा आहे आपल्याला दहा इंच. इथं आहे मोंढा, पूर्ण तयार उंची किती आहे तर पूर्ण तयार उंची आहे आपली चौदा प्लस एक बरोबर पंधरा. कटोरी पाठीचा भाग चाळीस साईज. अशा पद्धतीने हे मापे जे आहे ते आपण टाकून घेत असतात. आता हे दोन्हीही पार्ट मी कट करून घेणार आहे, हाही आणि हाही.
तर हे पहा, अशा पद्धतीने आपला हा पूर्ण पाठीमागलचा आणि पुढचा जो भाग आहे तो कट झालेला आहे. हे आता साईडला ठेवून देणार आहेत. आपल्याला बाहीची कटिंग करायची आहे आणि छोट्या कटोरीपासून मोठी कटोरी कशी बनवायची आहे. आता आपण कटोरी जी आहे ते अगोदर कट करून घेऊ. आपण छोटी कटोरी जी निघलेली आहे आपली ती आपण अशा पद्धतीने खालच्या साईडने आपल्याला दीड इंच अंतर सोडायचं आहे आणि वरच्या साईडने पाव इंच अंतर सोडायचं आहे स्टार्टिंगला. आणि आहे अशी आपल्याला कटोरी जी आहे ती उतरवून घ्यायची आहे. हे पहा, आहे अशा उतरवून घेतलेले आहे. तयार सहा आहे तर आपल्याला याचा मध्य काढायचा आहे. त्यानंतर इथून आपल्याला दीड इंच सरळ घ्यायचा आहे. या साईडने पण आपल्याला दीड इंच सरळमध्ये मार्किंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथूनही आपल्याला दीड इंचावर सरळमध्ये खालच्या साईडने मार्किंग करायचे आहे. आणि इथे आपल्याला शिलाईसाठी कटोरी जॉईन करण्यासाठी अर्धा इंच कपडा लागत असतो, तो आपण इथे अशा रीतीने इथे जॉईन करायचा आहे. पण आपल्याला इथं अर्धा इंच क्रॉसमध्ये घ्यायचं आहे, अर्धा इंच क्रॉसमध्ये घ्यायचं आहे. आपल्याला पसरट कटोरी करायची नाहीये, गोलमध्ये करायची आहे. त्यासाठी अशा रीतीने आपण या साईडने आणि या साईडने असं क्रॉसमध्ये लाईन जी मारलेली आहे तिथे मार्किंग करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला हा जो भाग आहे तो किती आहे ह्या ब्लाऊजचा तो चेक करायचा आहे. हे पहा, साडेतीन आहे, तर आपल्याला इथं साडेचार घ्यायचा आहे. मी तुम ज्यावेळेस मी तुम्हाला दररोज सांगत असते की आपल्याला इथून वर साडेचार घ्यायचा आहे, तर अशा पद्धतीने आपला हा भाग जो आहे तो येत असतो, त्याच्यासाठी आपण हे साडेचार घेत असतात. तर इथे आपण गळ्याचा राऊंड दिलेला आहे. त्यानंतर ही कटोरी आहे आपली चाळीस साईजची. त्यानंतर आपल्याला इथं टक्स घ्यायचा आहे दीड इंच, इथं घ्यायचा आहे दीड इंच आणि उभा टक्स जो आहे तो घ्यायचा आहे आपल्याला सव्वा तीन इंच. अशा पद्धतीने आपण हे उतरवून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला इकडे तयार कटोरीसाठी आपल्याला इथं कपडा किती पाहिजे, तीन इंच, इकडच्या साईडने तीन इंच आणि शिलाईसाठी आपल्याला एक्स्ट्रा कपडा पाहिजे इथं अर्धा इंच, थोडंसं इथं जास्त आहे. मग आपण इथं काय करू शकता, इथे तुम्हाला आकार जो आहे तो अशा रीतीने देऊन घ्यायचा आहे.
तर हे पहा, इथं आपण या पद्धतीने आकार दिलेला आहे आणि इकडेही आपल्याला पट्टी जॉईन करण्यासाठी पाव इंच अर्धा इंच जी काही लागत आहे तुमचा कपडा तो आपण इथे ॲड करायचा आहे आणि एक्स्ट्रा जो असेल तो आपल्याला कट करून टाकायचा आहे. म्हणजे आपली परफेक्ट कटोरी जी आहे ती होणार आहे. आता हे आपण कट करून घेणार आहे. ही कटोरी कट झालेली आहे. आता आपण ही कटोरी जी आहे ती साईड पीसला लावून पाहणार आहेत. तर इथं आपण अशा रीतीने हे पाहून घ्यायचे आहे. तर आपल्याला फक्त अर्धा इंच कटोरी एक्स्ट्रा पाहिजे. तर हे पहा, म्हणजे आपण या खालच्या साईडने किंवा वरच्या साईडने पण तुम्ही कट करून घेऊ शकता. आता इथं थोडीशी जास्त आहे तर थोडी इथं मी अगदी थोडी आणि इथल्या साईडने जास्त आपल्याला पसरट असा आकार द्यायचा आहे आणि एक्स्ट्राचा भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे. हे पहा, तर आपल्याला इथं परफेक्ट अर्धा इंच आपला एक्स्ट्रा झालेला आहे. आता हे मी साईडला ठेवणार आहे. आता राहिलेली आहे आपली बाहीची कटिंग. तर आपण इथं फोल्ड पेपर करायचा आहे आपल्याला. त्यानंतर आपल्याला तयार बाहीची लांबी किती आहे हे चेक करायचे आहे ब्लाऊजवरून. अशा रीतीने आपण ही तयार लांबी आहे सहा इंच. आता हा साधा ब्लाऊज पीस आहे तर आपण याला पुढच्या साईडला हात शिलाईसाठी एक पट्टी एक इंचाची पट्टी जॉईंट केलेली आहे. सहा इंच तयार आहे तर आपल्याला सात इंच घ्यायचं आहे. अस्तरचं ब्लाऊज आहे, आता इंच जी कट करायचं आहे ती. आणि ज्यावेळेस तुमचं साधा ब्लाऊज पीस असेल त्यावेळेस तुम्हाला आता तयार सहा होतं तर इथं साडेसात घ्यायचं आहे. त्यानंतर इथंही आपल्याला सातवर मार्किंग करायचे आहे आणि आपल्याला छातीचा चौथा भाग होता दहा, दहा मध्ये आपल्याला अर्धा इंच ॲड करायचे आहे. साडेदहाची आपण इथे घडी घेतलेली आहे. प्रत्येक ब्लाऊजमध्ये आपण छातीचा चौथा भाग जो आहे कटोरी ब्लाऊज, फोर टक्स ब्लाऊज याच्यामध्ये आपल्याला जी काही छातीचा चौथा भाग जो आहे त्याच्यामध्ये ॲड करायचं असतं. पण आपण इथे कटोरी ब्लाऊजचं माप टाकत आहे तर आपण कटोरी ब्लाऊजचं बाहीची घडी जी आहे ती तुम्हाला सांगत आहे. आता हे साडेदहा घेतलेलं आहे, साडेदहाचा आपल्याला निम्म करायचं आहे, सव्वा पाच, सव्वा पाचवर मार्किंग केलेले आहे. तसंच आपल्याला सहा लांबी आहे त्याच्यामुळे इथं कॅप हाईट घ्यायची आहे आपल्याला पावणे तीन, पावणे तीन पासून पण आपल्याला वर घ्यायचं आहे दोन इंच. आता इथं दंड घ्यायचा आहे. दंड कशाला म्हणताय तर आपल्याला ही जी दंड फिटिंग असते तर हे आपल्याला दंड फिटिंग जे आहे साडेसहा आहे. तर तुमची जितकी आहे दंड फिटिंग तितकी तुम्ही घेऊ शकता. इथं साडेसहावर मार्किंग करायचे आहे आणि इथून आपल्याला दोन इंच एक्स्ट्रा शिलाईसाठी भाग लागणार जो आहे तो घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपण इथे आता हे पहा लाईन मारून घेतलेले आहे. इथूनही आपल्याला पावणे तीन वर मार्किंग करायचे आहे. याचे तीन भाग करायचे आहेत आणि पाठीमागलचा जो भाग आहे मोंड्याचा तो आकार जो आहे तो आपल्याला देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला पुढचा जो मोंड्याचा आकार आहे तोही देऊन घ्यायचा आहे. आता इथं लांबी किती घेतलेली आहे आपण, सहा प्लस एक बरोबर सात. पूर्ण बाही घडी किती घेतलेले आहे, दहा प्लस अर्धा बरोबर साडेदहा. दंड किती घेतलेला आहे, साडेसहा प्लस दोन बरोबर साडेआठ. इथं दोन इंच कॅप हाईट घेतलेले आहे आपण पावणे तीन. तर या पद्धतीने हे सर्व मापे जे आहेत ते उतरवून घेतलेले आहेत. आता हे आपण कट करणार आहे. अगोदर आपल्याला पाठीचा जो मोंड्याचा आकार आहे तो कट करायचा आहे. त्यानंतर आपल्याला ओपन बाही करायची आहे आणि पुढचा जो आहे तो कट करायचा आहे. तर हे पहा अशा पद्धतीने आपण ही बाही कट केलेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आज मी ब्लाऊजवरून मापे घेऊन कशा पद्धतीने पेपर कट करायचा आहे ते पण तुम्हाला सांगितलेलं आहे. अगदी तुम्हाला दोन चार चार पाच मापे घेऊन कशा पद्धतीने तुम्ही कट करून घेऊ शकतात हे तुम्हाला इथे सांगितलेलं आहे. तर ही कटिंग तुम्हाला आवडली असली तर नक्की लाईक करा, शेअर करा. काही ब्लाऊजबद्दलचे प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारू शकतात. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळत असतं त्यासाठी. तर चला तर मैत्रिणींनो, भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.